माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. हे जे आले होते ते लेक लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ते बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन असतात का? विरोधकांना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काय त्यांच्या जिवारी लागलेली आहे, त्यांची पोटदुखी पोटसूळ उठलेला आहे, हा कालच्या आंदोलनातून दिसतो. ते जे काही आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारचं निर्देश मी कालच CPना दिले, रेल्वे SPना दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे कामही सुरू आहे. त्याच्यावर त्याला अरेस्ट झालेली आहे. त्याच्यावर अशा प्रकारची कलम सेक्शन जे आहेत, अटेम्प्ट टू रेप असेल किंवा पॉक्सो असेल, जे कठोरातले कठोर सेक्शन लावण्याचा निर्देश आम्ही दिले. त्याचबरोबर ही केस फास्ट ट्रॅकवर घ्यायच्या सूचना दिल्या. एक स्पेशल PP त्याच्यामध्ये आम्ही लावतोय. SIT नेमलेली आहे. त्या परिवाराच्या मागे सरकार आहे, शासन आहे. पूर्णपणे त्या परिवाराला जे जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य करेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.